Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी तानाजी भोंग, अध्यक्ष, इंदापूर तालुका काँग्रेस कमिटी. माझी आत्ताच इंदापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी अ, संघटनेची जबाबदारी म्हणून अ, महाराष्ट्र प्रदेश अ, काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ व आमचे जिल्हाध्यक्ष, पुणे जिल्हाध्यक्ष श्रीरंग नाना चव्हाण पाटील आणि मार्गदर्शक देवीदासजी भन्साळी यांनी इंदापूर तालुक्याच्या काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदासाठी माझी नियुक्ती केलेली आहे. <clears throat> संघटनेचा काँग्रेस विचारांचा हा तालुका ची जबाबदारी मला मिळाली, त्याचा त्याबद्दल मी कमिटीचे व काँग्रेस विचाराच्या संपूर्ण तालुक्याचे अ, काँग्रेस प्रेमींचे आभार व्यक्त करतो. काँग्रेस विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी संघटनेची बांधणी म्हणून मी या तालुक्यात काम करणार आहे. पण माझी नियुक्ती मागच्या एक दोन चार पाच दिवसापूर्वीच झाली आणि संघटनेची आणि <clears throat> पक्षाचे विचार व्यक्त करण्यासाठी वेळच मिळाला नाही आणि निवडणूक लागली. तरीही आम्ही दोन ते चार दिवसाच्या अ, कमी कालावधीत आठ जिल्हा परिषद आणि सोळा पंचायत समिती गण याच्यातून अ, नऊ उमेदवार उभा केलेले आहेत. आज छाननी झाली, त्याच्यातून सहा अ, आमचे उमेदवार पक्षाच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या च- अ, उमेदवारीवरती वैध ठरले आणि राहिलेले अ, तीन उमेदवारही वैध ठरलेले आहेत, पण ए बी फॉर्म आणि ते उमेदवाराच्या काही चुकांमुळे ते अपक्षमध्ये गेलेले आहेत, ते आम्ही काँग्रेस पुरस्कृत करणार आहोत.
या ठिकाणी दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र झालेले आहेत आणि समोर भारतीय जनता पार्टी आणि तिसरा तुमचा पक्ष काँग्रेस आहे. दोन्ही आता अ, मातब्बर पक्षांसमोर तुमचा कसं पाहताय?
हो का, पैसा आणि पैशातून सत्ता हे चालू आहे सगळ्या तालुक्यात प्रत्येक निवडणुकीत. हे जनतेला माहीत झालेलं आहे आणि सगळ्याला माहीत झालेलं आहे. ह्याच्यातून काही फरक पडत नाही. हो का, आमच्याकडे फक्त आम्ही विचार राहतो आणि नक्कीच हा तालुका काँग्रेस विचाराचा आहे. इथं भाजपचा विचार वाढणार नाही. हे पा पाठीमागे प्रयत्न झाला, भाजपचा उमेदवार निवडून आलेला नाही आणि हा काँग्रेस विचाराचा, शंकरराव भाऊंच्या विचाराचा तालुका असल्यामुळं इथं भाजपला फारसा वाव नाही आणि भाजपला जनता स्वीकारणार नाही. आणि राहिला विषय पैसा आणि सत्ता, हे कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार आणि फक्त पैसेवाले लोकच निवडणुकीत उभा राहिले आणि पहिल्यापासून त्यांचीच चर्चा आहे की हे पैसेवाले लोक उभा राहणार, ठराविकच अं, अं, ठराविकांनीच निवडणूक ल- लढवायची. आणि हे मोठे मोठे राजकारणी बघा, काय आमदार मंत्री असतील काय असतील, हे काय बोलतात नेहमी की हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुका. तर कुठे आहेत कार्यकर्ते सांगा. हे तालुक्यात अशी चर्चा आहे की यांच्या मुलांच्या राजकीय करिअरसाठी हे एकत्र आलेले आहेत. ह्याच्याबद्दल लोकांच्या जनतेमध्ये एक चीड निर्माण झालेली आहे, त्यामुळं त्यांनाही काय थारा मिळणार नाही असं चित्र आहे. पैसा वाटूनही काही होत नाही.
तुम्ही स्वतः वडापूर्वी जिल्हा परिषद गटातून आहे. त्या ठिकाणी श्रीमंत डोले माजी जिल्हा परिषद सदस्य आणि विलासबापू वाघमोडे असे दोन मातब्बर नेते आहेत. त्यांच्यासमोर तुम्ही तिसरा पर्याय म्हणून उभा आहात, त्याकडे कसं बघता?
हो का, विचार आम्हीच पहिल्यांदा सांगितलेला, आम्ही विचार घेऊन पुढे जाणार आहोत. अं, विलासबापू वाघमोडे आमच्याच गावचे आहेत, तर त्यांच्याशी चर्चा केली होती मी. त्यांच्या काय निवडणुकीचा काय उभा राहण्याचा एवढा अं, नव्हता काय, पण त्यांनी भाजपमध्ये गेलेले आहेत. तर शेवटी हो का, आम्ही आमच्या पद्धतीने विचार घेऊन पुढे जाणार आहोत काँग्रेसचा.
आता तुम्ही बोलताना असं
साड्या वाटप आणि अशा पण गोष्टी चालू झालेल्या आहेत की एक- अशा काय ग्रामीण म्हण आहेत की एका साडीने काय
आता बोलताना आपण असं म्हणालात की हा तालुका शंकराभाऊ यांच्या विचारांचा तालुका आहे. अ, शंकराभाऊंचे वारसदारच आता दुसऱ्या पक्षामध्ये गेलेत, कसं बघता आपण?
राष्ट्रवादी बरोबर गेलेल्यांचं ना. तर आता झालेल्या पुणे अं, महानगरपालिका आणि काही निवडणुकात ते दोन्ही पक्ष एकत्र येऊन निवडणुका झाल्या, त्याचा त्यांना काही फायदा झालेला नाही हे आपण बघितलंय. आणि काँग्रेसने अं, एकला चलोच्या गोष्टीमुळे काँग्रेसचं काही गोष्ट प्रमाणात मतदार हा वाढलेला आहे आणि उमेदवार निवडणुकीत यश पण सगळ्यांनी बघितलेलं आहे पुणे आणि मुंबईत.
अ, अनेक ठिकाणी काँग्रेस आणि वंचितची आघाडी झालेली आहे. अ, या इंदापूर तालुक्यामध्ये अ, वंचितचा फायदा तुम्हाला होईल असं वाटतं?
आता प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब आणि जिल्हाध्यक्ष चव्हाण पाटील यांनी आम आम्हाला समविचारी पक्षांबरोबर जाण्याचे सक्त आदेश दिले. त्या बा त्यात उबाठा, शिवसेना गट आणि वंचित बहुजन आघाडी आणि रासप यांच्याशी आम्ही काही गटात किंवा गणात अशी सकारात्मक चर्चा करून आम्ही आघाडी करू शकतो.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आम्ही विचार घेऊन जाणार आहे कार्यकर्ता, आणि जनतेत जी चीड आहे तर त्याचं रूपांतर आम्ही मतात करणार आहे. आम्हाला काही भागात उमेदवार नसतील किंवा काही भागात आम्हाला कमी मतदार मिळेल, पण त्यांना आम्ही नक्कीच मिळवू आणि ह्या मोठ्यांना विचार करायला नक्की भाग पडून निर्णायक राहू.
ओके.
काँग्रेसचा विकासाचा मुद्दा काय असेल?
काँग्रेसचा विकासाचा मुद्दा की जे आम्ही अं, नुसतं दीड हजार देऊन उपयोग होणार नाही. ह्या गोष्टी आम्ही सांगू. आणि महत्त्वाचं सांगायचा विषय की यांच्या निवडणुकीचा मुद्दा काय होतं की जातीपातीचं राजकारण, म्हणजे की अं, मराठाच उमेदवार, धनगराच उमेदवार, माळीच उमेदवार, एवढ्याच चर्चा तालुक्यात चालल्या होत्या. हा काही निकष होऊ शकत नाही निवडणुकीचा. तर आम्ही सर्व धर्म समभाव, फुले शाहू आंबेडकर आणि पुरोगामी विचाराचा, काँग्रेस पक्षाचा विचार घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी शिवाजी पवार.